बघ ते कसलं मारले.
तुमचं जिंदगी स्नॅप करण्यातच गेल्या बघ.
शॉक.
गाणे पोत्यात बसते काय?
आज बाटली कुठला?
हा. बरणी पडते ते.
आज आलं. हो, दाता कसं मारले.
काय काठी द्या की हातात बोललो.
हे बारकाय मोठं की जरा झाडीला.
जे लांब.
व्हिडिओ पुढे जा की. झाड घे रे, झाड काठी घे.
तर हाय गाईज, तुमचं परत एक आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि व्हिडिओमध्ये पण. आणि आता आपण उठून आवरलोय, 10, 9:30, 10 वाजल्यात आणि गल्लीत पोरं किल्ला बांधायल्यात. आता जाया चला तिकडे, काय काय करायल्यात बघूया. आणि हे पण आपण सगळे इथलं झाडं ते जरा काढून घेतले, मुरुम टाकले इथं. होय, तिथं सगळं झाडं ते होते काढून घेतले. मागच्या व्लॉगमध्ये त्यांनी तुम्ही बघितलं आजचीला, तिथं झाडं ते नव्हते. तर किल्ल्याचं नियोजन घालाल्यात.
किल्ल्याला केवढी काल भर टाकल्या तर दाखव.
भर नाही, पहिला टाकलेलीच भर आहे. माती कुठं आणलाय? एवढीच आणलाय होय?
अजून 150, 150 पोते मागवल्या त्याला.
मोठं बोलते बाबा, मोठा राकेश सुका पाटील आमच्या गल्लीतला. काय काय करणार अरे मग आज?
कल्पेशन आजी आणायला म्हणून.
काय चालतो इथं खरं. ही काय केली ह्यांची टीम पूर्ण नाही. ह्यो एकटा हाय आणि ह्यो एकटा आहे. ती सुधऱ्यात मी भया बिया काय ह्यांना साथ देणं झाल्यात. ह्यांची दहावी आहे आता सध्या. ही हायच सहावीला, ह्यो हाय पाचवीला. आणि ह्यांच्यातली पोरं गेल्यात तासाला.
उमेशला बोलावलं.
आणि कधी बांधणार आहे किल्ला?
त्यांनी आल्यावर.
याने आल्यावर किल्ला बांधायला चालू करणार आहे. ती भर पहिल्यापासून आहे यांना मिळाल्या.
उमेशला बोलवून गेले लेंटल टाकायला.
आता बघूया कुठला अजून किल्ला बांधणार आहे ते बी फिक्स कराय नाही तिने.
केलंय की.
कुठला करणार आहे सा?
आठवडकर.
हा.
हे फिक्स नाही अजून यांचा.
कुठला काय बिस्पण्या?
पुन्हा.
हा?
पुन्हा.
पन्ना होय? बरोबर. बिस्कुट.
उमेशला बोलवले लेंटल टाकायला.
काय काय
काय काय बघूया आता यांचं काय काय होते
ती बघू शकता उमदा त्यांची
अजून
दुपारपर्यंत.
मस आहे.
यांच्या पोरांच्या गांडी खालून वारं चालले, झोपाल्या पंख लावून.
<laughs> अजून वार चालेल, झोपल्यात ते अजून. बघूया आता काय काय होते येऊन.
आणि उमेश यांची मस बघू शकता उमदा त्यांची.
आणि आमचा गोठा इथं.
कसा आहे, माझ्या फिदा झाल्या ती आता. कॅन्सल.
गाईज, फायनली लोहगड करायचं आमचं फायनल झालंय यांचं. आणि आकोंतीन घेतलात बरोबर लोहगड असा आहे. इथे भर पहिल्यापासून होते, त्यामुळं असं काम सोपं झालं यांनासनी सगळ्यासनी.
खाली दगड लावून मोठा पोरे.
आता इथं फक्त लेवल करून माती बिती आणून सगळं बुरुज तेन करून घ्याय पाहिजे ह्यांनासनी परफेक्ट.
पलटी घालायला तो किल्ला बाई.
बघूया ती पोरं कुठे, पोरासनी सगळ्या बोलून आणा गेल्यात. आणि ही ताकाल्यात.
ही माती की नाही आत टाकलास नाही.
गाईज, आम्ही तिथे किल्ला बांधालतो बघा, तिथं मला एकदम आजी बोलवायली. मी तिथला शूट घ्याय नाही काहीच, मोबाईल माझा खिशात होता. आजी बोलवायली, रद्दी घालायची आहे चल म्हणली. मग रद्दी घालायला गेलो, रद्दी घेतली, रद्दीचं वजन बघितलं करून 3 किलो झालं रद्दीचं वजन. म्हणजे एक पोत्यात, बारक्या पोत्यात होतं, त्याचं 3 किलो झालं. मग मी त्यावर वजन बघितलं, माझं वजन 75 आहे. मी वजन बघितलं त्यावर तर 73 दाखवालं. मग इथं दुकान आहे ना किराणा दुकान, तिथं जाऊन बघितलं तर त्या रद्दीचं वजन 5 किलो झालं. आणि ह्याच्यावर व्हायले वजन किती सांगा, आपले 3 किलो व्हायले आणि त्याच्या काट्यावर, किराणा दुकानातल्या काट्यावर 5 किलो व्हायले, म्हणजे 2 किलोचा फरक पडाला तिथं. म्हणल्यावर बघा तुम्हीच जरा सेफ्टी बघा, असली स्कॅम करणारे बंदे पण असतात तसल्यात. त्यामुळं सांगितलं विषय सांगायला. त्यामुळं मोबाईल मी तिथे काढायला नाही, तुम्हाला दाखवलो असो. त्याला म्हणलं भाई 3 किलो व्हायले, तो गाडी घेऊन टेम्पो घेऊन चालला की फास्टमध्ये इथनं, जा जा म्हणलं तो. चालतं, एवढं सांगायचं होतं. आणि मी हा लॅपटॉप पण घेतला आता, एक 3 दिवस झाले लॅपटॉप घेऊन. ह्याच्यावर एक पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नंतर नाही येईल, उद्या परवा किंवा ज्या दिवशी आपल्याला काही कंटेंट नसेल त्या दिवशी ह्याचं रिव्ह्यू देणार लॅपटॉपचा. चला जेवूया जाऊन जरा आता. सगळ्याच आता जेवायलोय, डाळीचे आमटे, चपाती, जेवून घेऊया चला आता. काय जेवण करून झाले आणि दिवाळीच्या सोसायटीकडनं एवढं आले बघा काय काय. हे उटणं आहे, हे साबण आहे, तेल, गूळ आणि बजाजचं तेल आले,
हे डाळ.
डाळ पण आले, डाळ राहिला. एवढं सगळं आले सोसायटीकडनं आपल्याला. काय धार लावाला. तर काय जेवण ते झाले, बाहेर आलतो आणि तिथं सनमाईकचं ते प्लायवूडचं ते काम चालू आहे वैभुदाच्या घरात. तिथं काय करायला बघूया, किल्ला बांधाले आत काय काय पोर कोणच नाही आहे इथं बघा. ही सगळी गेल्यात कुठं तर, एकतर माती आणाय गेले असतील. इथले सगळं साफ करून घेतल्यात, माती बिती जरा असं दगड बिगड लावल्यात बघा ही. हा काय काय करतात काय माहिती हो. आमच्या गावात पहिला स्पर्धा भरवत होत्या, आता कोण स्पर्धाच भरवना झाले, त्यामुळे कोण इंटरेस्ट घेणार किल्ला करायला. जरा बक्षीस असलं की करतात नाही पोरं, आता कोण इंटरेस्टच घेणार किल्ला करायला. तर काय मी आत्ता झोपलेलो आणि आत्ता उठलो, तर जाऊया चला खाली.
तर काय तिथं आजी चकली बनवल्या बघू शकता तुम्ही कसं. वा चकल्या. बाहेर. तर काय आता दिवाळी आहे म्हणून घरात सगळी चकली चिवडा तीन करायला आणि झोपलेलो मी उठून गेल्यावर मग समजलं मला चकली करायला आजी. इकडं पोरांचा आवाज आला, मला वाटलं किल्ला करायला ती काय काय करायला, माती तर आणल्यात. बघूया चला जाऊ. मग कसा आणला सा?
नाही नाही, आता 4ला जाणार गाडा आल्यावर. भर टाकलं बघा केवढी भर चिरा बघा, इथं तर भर होती.
हे असं करायलायसा होय?
त्याच्यावर सगळी. हम्म.
काळी माती लागते आणि पांढरी माती आणलायस तू मग.
ना भरीला आणलेलं रे आम्ही भरीला.
पांढरी होणारच की मग घालून सोडती आता यात.
सुदर्शन याच्यानं लिपायचं म्हणाला.
लिपा मग.
नाही रे, आणायचं की खरं गाडा नाही रे. अक्षीचा गाडा 4ला देतो म्हणाला.
मग जाय 4ला जायचं, लगेच येते, अर्धा तासाभरात येते माती बिती घेऊन.
मग 4ला आणि यायचं आणि तिकडे जायचं.
मग
मग अशी अशी होणार तुमचं सगळ्यांचं.
तू आणि अशी अशी होणार तुमची होणार.
मी येणार की. अरे मग सगळ्यांचंच होणार आहे की तशी तरी.
तोंडा फसरू काय संख्या प्लेन.
ए गाडी घे की.
काय मी गाडी घेत नाही बाबा, तुमचं तुम्ही जायचं,
ए, चलो गाडा आणा तू.
मला गाडी देत नाही ते. तर काहीच ती पोरं आता गेल्यात मातीचं नियोजन लावाल्यात, माती आणायचं. तर जायचं चला घराकडं आपण आता. तर गाईज मी काल रात्री का नाही एक पिक्चर बघालतो, तो जरा राहिलेला आहे, एवढा बघितला आहे इथंपर्यंत, अजून इथंपर्यंत बघायचं. जरा पिक्चर बघावले, पिक्चर बघतो. वाजले आता 5:30, 5:30 वाजून गेल्यात. माती आणायला आता पोरं किल्ल्याची, तोपर्यंत मी पिक्चर बघावले भावांनो, पिक्चर बघावले. काल रात्री बघितला हो एवढापर्यंत, इथनं आता इथंपर्यंत बघूया चला. तर गाईज अर्धा तासच पिक्चर बघितलं नुसता, मोबाईल घेऊन बसलेलो, लॅपटॉप ठेवला बंद करून. आता बघितला थोडा आणि नंतर बघायला जरा जरा जाऊया आता खाली चला. तर काय आलोय खाली आता आणि आता जेवून घेणार आहे. वाजल्यात तसं 7:30 8 वाजत आल्यात, जेवून घेऊया चला आता. तर काहीच आता जेवालोय, पातळ झुणका आहे, दूध, चपाती. तर जेवून घेऊया चला. तर काय आता जेवण करून झाले आणि इथली लाईट काहीतरी बंद पडली आहे, इथली काहीतरी विषय झाला आहे. इथली लाईट लावल्यावर गोठ्यातली पण लागत होती आमच्या लाईट, ती बी लागणं झाली आता. काय विषय झालाय काय माहिती.
अनेक भरले काय दुसरं?
जात नाही.
धाबून त्यात टाकशील.
नको नको, थांबा. उपाधी उपाधी देऊ नका.
तर गाईज, आत्ता तुम्ही एक व्हिडिओ बघितला आजच्याला सापाचा. आम्ही गेलतो खिद्रापूरला, मी, निखिलदा आणि हर्षा. मग तिथं पाहुण्यांच्याच साप आलता. म्हणजे गावातला आकवेटातला एकटा मित्र होता, तो साप पकडायला येणार होता. आम्ही तिकडेच गेलतो आणि साप असला म्हणजे कुठला घोणस होता तो साप वाटतं, मला पण काय परफेक्ट माहीत नाही, घोणसच होता. आणि त्यामुळं कोण तिथं जरा भ्याल देत. मग ते पोरगं आलं, साप त्यानं पकडलं, घातलं त्यात बारडीत बिरडीत, मग घेऊन गेले त्याला सापाला. आम्ही आत्ता आलो इथं. जेवण झाल्यावर एकदमच तिने फोन आला, असं असं साप आलं. पप्पा गेलते पहिला, पप्पांनी मग नंतर त्याला घेऊन ये म्हणलीत. मग नंतर ना आम्ही गेलो, मग साप त्याने पकडला, घेऊन गेला तो साप पकडून. आत्ता आलो घरात आणि आता एडिटिंग करायचा व्लॉग. आणि आज तर व्हिडिओ झाला आपला परफेक्ट सगळा. आजपासून बघूया काय होते पुढचा व्हिडिओ, येतील नाही येतील काय सांगता येत नाही. आज तर करून टाकालोय आणि आता एडिटिंग करायचं. हा व्लॉग कुणाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा कोण नवीन असलं तर. आणि भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. Bye bye.